चार सुटला या मैदानाचा आणि चार मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. हा सत्तेचाळीस. गड क्रमांक चार चा निकाल. चार मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी बाळूमामा प्रज्वल पाटील गोंदवले या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेतेपद गाडी मालकाचा त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. गड क्रमांक पाच लावून घ्या. एक वरती कैलासवासी उषा शिंदे भांबर्डे, दोन वरती वाजरा मंथन गोविंद मनारे, रणजित फौजी वाजर, अक्षय जाधव वाजर यांचा छोटा भारत. तीन वरती श्री मानकेश्वर कुमारी सह्याद्री रोहित पाटील ईश्वरपूर, चार वरती शिवांश पाटील भांबर्डे, पाच वरती तातोबा पाटील तुर्ची तासगाव, सहा वरती विजय रुपनर अमरापूर, सात वरती स्वामी समर्थ सर्जा राजा गोरेगाव पारगाव, आठ वरती संत नावजीनाथ प्रसन्न संजीव पाटील किवळ आणि नऊ.